हां, सांगा तुमचं नाव?
माझं नाव प्रवीण दामोदरराव नागपुरे.
हां.
राहणार खडकी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
हां. बरं. आणि तुम्ही कुठं बारामतीला गेलते पहिले?
आम्ही बारामतीला प्रदर्शनासाठी गेलो होतो.
हां.
येता येता आम्ही तुमचा यूट्यूबवर पाहिलो होतो हे.
हां.
त्याच्यामुळे चला म्हटलं येता येता भेट द्यावं.
बरं बरं.
दिवसापासून इच्छा होती.
तर आता कसा वाटते तुम्हाला हा प्लॉट 3 फुटावरचा?
प्लॉट पाहिल्यानंतर तर चांगला समाधानकारक वाटत आहे.
हां, आता याच्यात दोन ओळीतलं अंतर 3 फूट आहे.
नवीन टेक्नॉलॉजी. अच्छा.
20 किलोचं बी टाकलं आपण एकरी आणि व्हरायटीचं नाव नवरदेव 48 आहे आणि फांद्याची संख्या भरपूर आहे.
हं. अच्छा. अच्छा.
तर एकरी म्हणजे आपल्याला 20 किलो टाकून अंतर 3 फूट ठेवूनसुद्धा खताची मात्रा दोनदा दिली आणि त्यात बाकी मायक्रोन्यूट्रन्स वगैरे सल्फर वगैरे काही नाही दिलं आणि फवारणीमध्ये फक्त कीटकनाशक वापरलं, बाकी वरखत, बुरशीनाशक, टॉनिक काही नाही वापरलं.
हं. हं. हं.
तर अशा प्रकारे आपला प्लॉट आहे.
हां.
तर तुम्हाला कसा वाटला फांद्या वगैरे?
फांदे वगैरे तर भरपूर दिसतात याला.
हां. आणि उत्पादन कसं होईल वाटते? म्हणजे एका एका झाडाला आता 1000-1500 घाटे लागते त्यावेळेस जर तुम्ही आले तर अजून. आता तर फुलावर आहे आणि कुठं कुठं घाटे आहे.
हां.
तर तुम्ही आता इतक्या दुरून आले तर कसं वाटेल बा, उत्पादन किती होईल? समाधानी आहात की नाही तुम्ही पाहिल्यावर एवढ्या दुरून?
समाधानी तर आहोत. नवीन हे आहे.
आणि काही नवीन पाहायला मिळालं तुम्हाला तर चांगलं वाटते ना?
हा, व्यवस्थित आहे. खूप चांगलं.
बरं, ठीक आहे. तुमची झोपमोड झाल्यामुळे तुम्हाला जास्त विचारता येणार नाही आम्हाला, कारण तुमचा परवा झोपमोडीचा दिसायला.
हो.
<laughs> ठीक आहे मग. ओके.